दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील जानोरी येथे येणाऱ्या 2027 सिंहस्थ कुंभध्वज पर्वणीसाठी कोणतीही ठोस तयारी सुरू नसल्याची तक्रार स्थानिक कार्यकर्ते सुनील घुमरे यांनी केले. जानोरी हे कुंभमेळ्यातील दिगंबर आखाड्याची गणित प्रमुख चौकी असलेले महत्त्वाचे केंद्र. श्रीरामाचे पदस्पर्श लाभलेली बाणगंगा नदी, 1955 पासून पर्वणीची परंपरा आणि 2015 मध्ये हजारोंच्या उपस्थितीत झालेला भव्य सोहळा याची ही पार्श्वभूमी. 2015च्या पर्वणीत जिल्हाधिकारी श्री कुशवाह, police अधीक्षक संजय मोहिते तसेच अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत साधू महंतांचा सत्संग, ध्वजारोहण आणि महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. मात्र त्यावेळी स्थायिक सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे 2027च्या कुंभ पर्वणीपूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार, बाणगंगा घाटाची सफाई आणि खोलीकरण, भक्तनिवास, टॉयलेट, बाथरूम आणि सत्संग मंडप, जानोरीशी जोडणाऱ्या 10 प्रमुख रस्त्यांची दुरुस्ती, स्वागत कमान आणि पर्यटन केंद्र म्हणून विकास करण्यात यावा, या सर्व कामांकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. दिंडोरीचे माजी पंचायत सदस्य सुनील घुमरे यांनी स्पष्ट केलंय की अनेक नवे अधिकारी असल्याने माहितीची कमतरता असू शकते, मात्र काही ठिकाणी हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले जात असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
मी सुनील घुमरे, जानोरी, दिंडोरी माजी पंचायत समिती सदस्य. आगामी येणाऱ्या 2027च्या कुंभाच्या अनुषंगाने जानोरी या गावी दिगंबर आखाड्याशी निगडीत प्रमुख चौकी असल्याकारणाने गेली 1955 पूर्वी जानोरी या ठिकाणी कुंभमेळा भरत होता. परंतु 1955 ते 2015 या कार्यकाळामध्ये तत्कालीन महंतांचं किंवा स्थानिक लोकप्रतिनिधींचं किंवा स्थानिक जी काही गावकरी मंडळी असतील यांच्यामध्ये किंवा अन्य काही कारणास्तव या ठिकाणी तो कुंभमेळ्याची जी प्रथा होती ती बंद पडली. परंतु 2000 जवळपास 2000 पूर्वी, 2000 पूर्वी आणि 2015 ला जो येणारा कुंभमेळा होता, या दोन्ही कुंभाच्या याच्यामध्ये दोन कुंभाला मी स्वतः पाठपुरावा केला. आमच्या इथली काही प्रमुख मंडळी माझ्यासोबत होती, त्याच्यामध्ये गावातील प्रमुख police पाटील असतील, माजी सरपंच असतील शंकरराव वाघ, सुरेश घुमरे, अन्य काही मंडळी यांनी आमच्यासोबत आम्ही सगळ्या महंतांना भेटलो. परंतु त्यावेळेला आम्हाला यश आलं नाही. आणि 2015 साली माननीय डॉक्टर महंत भक्तिचरणदासजी महाराज, रामकृष्ण महाराज लवितकर आणि तत्कालीन कुंभमेळ्याचे जे प्रमुख होते.
ज्ञानदासजी महाराज यांना भेटून या ठिकाणी कुंभमेळ्याच्या संदर्भातली पार्श्वभूमी त्यांना माहिती असल्याकारणाने त्यांनी सांगितलं की हम तो कभी से आने वाले थे, लेकिन या का कोई हमें मिला नहीं था. मग त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांची सगळ्या प्रकारची व्यवस्था आम्ही करण्याचं आश्वासन त्यांना दिलं आणि त्यावर त्यांनी आम्हाला लगेच आम्ही जानोरी येथे कुंभमेळ्याचा आपण आमची प्रमुख चौकी असल्या कारणाने आपण हा कुंभमेळा यापुढील काळामध्ये कायमस्वरूपी सुरू करू असं आश्वासित केल्यानंतर आम्ही त्याची दखल घेऊन आम्ही तो कुंभमेळा, ध्वजारोहण असेल, ध्वज साधू संतांची मिरवणूक असेल, महाप्रसादाचा कार्यक्रम असेल, त्यांच्या सगळ्या प्रकारची व्यवस्था, निवासाची व्यवस्था आणि नंतर ध्वज उतरवण्याचा कार्यक्रम पार पडला. परंतु येणाऱ्या 2027च्या कुंभाच्या अनुषंगाने प्रशासनाला वारंवार यापूर्वी आम्ही पत्र दिलेले आहेत, मंत्रालयातही मी पत्र दिले, स्वतः जाऊन दिलेले आहेत, स्थानिक अधिकाऱ्यांनाही सांगितलं, परंतु प्रशासकीय पातळीवर याबाबत उदासीनता जाणवत असल्याने या ठिकाणी आगामी काळामध्ये बाणगंगेचा घाट दुरुस्त होणं गरजेचं आहे. या ठिकाणी सीता स्वयंवराचं मंदिर होतं, त्याचे जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे. मारुती मंदिराचा जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे.
आगामी पर्वणीसाठी दिगंबर आखाडा प्रमुख महंत डॉक्टर भक्ती चरणदास महाराज लवकरच ध्वजारोहण, सत्संग आणि ध्वज विसर्जन या कार्यक्रमांच्या तारखा घोषित करणार आहे. त्याआधी संपूर्ण व्यवस्था पूर्ण झाली पाहिजे, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.